भारतीय जनता पार्टीने लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. यात महाराष्ट्रातील 20 उमेदवारांचं नाव जाहीर करण्यात आलं. काही मतदारसंघात भाजपाने विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं, तर बऱ्याच मतदारसंघात विद्यमान खासदारांनाच उमेदवारी दिली आहे. त्या ठराविक मतदारसंघात भाजपा कोणाला उमेदवारी देणार याकडे राजकीय विश्लेषकांचं लक्ष लागलं होतं, खास करून रावेरमध्ये, कारण भाजपा रावेरमध्ये उमेदवार बदलणार अशी चर्चा होती, पण असं घडलं नाही. रावेरमधून eknath khadse यांच्या सूनबाई raksha khadse खासदार आहेत आणि भाजपाने पुन्हा एकदा raksha khadse यांच्यावरच विश्वास दाखवत raksha khadse यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर रावेर संदर्भातील राजकीय घडामोडींना वेग आला. खास करून शरद पवार गट सक्रिय झाला आणि महाविकास आघाडीत रावेरची जागा शरद पवार गटाला मिळाल्यानंतर शरद पवार गटाकडून श्रीराम पाटील यांचं नाव जाहीर करण्यात आलं. पण आता रावेरमध्ये भाजपने पुन्हा रक्षा खडसेंनाच उमेदवारी दिल्याने भाजपामधील एक इच्छुक गट नाराज झाला. त्यामुळे आता रावेरमधली ही लढत नक्की कशी होईल आणि रावेरमध्ये भाजपचा गड अभेद्य राखला जाईल का, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सानिका ओक. रावेर मतदारसंघातून भाजपच्या रक्षा खडसे या गेली 2 टर्म रावेरच्या खासदार आहेत आणि ज्येष्ठ नेते eknath khadse यांच्या raksha khadse या सून आहेत. eknath khadse यांनी गेल्या वर्षी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यात रक्षा खडसेंना उमेदवारी दिल्याने महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरद पवार गटाला मिळाल्यानंतर आणि रक्षा खडसे एकनाथ खडसेंच्या सून असल्याने raver loksabha मतदारसंघाबाबत रात्री उशिरापर्यंत शरद पवार, eknath khadse आणि रोहिणी खडसे यांच्यात कुठला उमेदवार द्यायचा याबद्दल चर्चा झाली. raksha khadse eknath khadse यांच्या सून असल्याने raver loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. eknath khadse यांची कन्या रोहिणी खडसे यांना उमेदवारी देण्याबाबत देखील चर्चा झाली होती. राष्ट्रवादीतील फुटीनंतरही eknath khadse हे शरद पवारांबरोबर राहिले. त्यांच्या सून भाजपच्या खासदार raksha khadse मात्र भाजपबरोबरच राहिल्या. त्यामुळे एकाच कुटुंबातील 2 सदस्य सत्ताधारी आणि विरोधी पक्षात असल्याचं चित्र तयार झालं. आता भाजपचा गड म्हटल्या जाणाऱ्या रावेर मतदारसंघातून भाजपने खासदार रक्षा खडसे यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, तर विरोधी महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाने रावेरचे उद्योजक श्रीराम पाटील हा नवीन चेहरा मैदानात उतरवला. लेवा समाज बहुल या मतदारसंघावर 2009 पासून भाजपचेच वर्चस्व राहिले. मुक्ताईनगरचे शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे आणि खडसे यांचे संबंध सर्वश्रुत आहेत. पाटील यांची ज्येष्ठ नेत्यांनी समजूत काढल्याने प्रचारात त्यांचे योगदान दिसू लागले.
Eknath Khadse यांच्या विरोधात कायमच भूमिका घेणारे भाजपचे ज्येष्ठ मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिष्ठाही या निवडणुकीत पणास लागली होती. त्यात महाविकास आघाडीलाही भुसावळचे संतोष चौधरी यांच्या माघारीमुळे बळ मिळाले. त्यामुळे दोन्ही बाजूने प्रचारात रंग भरला जात असतानाच eknath khadse यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला असून आता रक्षा खडसे यांच्यासाठी डबल ताकद लागणार हे नक्की आहे. त्यात eknath khadseंनी भाजप प्रवेश जाहीर करताना त्यांची कन्या ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांनी शरद पवार गटात राहण्याचा निर्णय घेत भावजई रक्षा खडसेंच्या विरोधात प्रचार सुरू केला होता. त्यामुळे वडील विरुद्ध कन्या असं चित्रही तयार झालं होतं. पण आता रक्षा खडसेंना महाजन यांची साथ असल्याने रक्षा खडसेंना ही लढत सोपी जाणारच आहे. त्यात रावेरमध्ये विविध कारणांमुळे शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी, अंतर राखून असलेले मित्रपक्ष यामुळे संकटात सापडलेल्या लोकसभेच्या रावेर मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या मदतीला त्यांचे सासरे ज्येष्ठ नेते eknath khadse धावून आले. त्यात खडसे भाजपमध्ये परतणार असल्याने जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्यासाठी शरद पवार यांनी संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. भाजपला हा मतदारसंघ कायम राखण्यात फारसे जड जाईल असे चित्र दिसत नाही. आणि केळी हे रावेरमधील प्रमुख पीक आहे. त्यामुळे अल्पदर, केळी पीक विमा आणि प्रक्रिया उद्योगांकडे दुर्लक्ष हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. मतदारसंघातील सर्वाधिक मतदार ग्रामीण भागात असल्याने हे विषय रक्षा खडसे यांच्यासाठी त्रासदायक ठरत आहेत. शेतकऱ्यांची नाराजी मतांमध्ये रूपांतरित झाल्यास खडसे यांच्यासाठी ती धोक्याची घंटा ठरू शकेल. पण लेवा पाटील समाजाची मतेही या मतदारसंघात महत्त्वाची ठरतात. या समाजाने कायमच खडसेंना साथ दिली आहे. सध्या मात्र हा समाज विखुरला असल्याचे सांगितले जात असल्यानेच महाविकास आघाडीने खडसे यांच्या विरोधात श्रीराम पाटील यांच्या रूपात मराठा उमेदवार देण्याची चाल खेळली. पाटील यांना राजकारणात अवघे 4 महिने झाले असल्याने त्यांच्यावर टीका करण्यासारखे मुद्दे सत्ताधाऱ्यांकडे नसले तरीही नवखे असल्याने भाजपसाठी ही निवडणूक सोपी असल्याचं बोलल्या जातंय. आणि raver loksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात रावेर यावलमध्ये काँग्रेसचे शिरीष चौधरी, मुक्ताईनगर बोदवडमध्ये शिंदे गटाचे चंद्रकांत पाटील व चोपड्यात लता सोनवणे, भुसावळमध्ये भाजपचे संजय सावकारे व जामनेरमध्ये गिरीश महाजन आणि मलकापूर नांदुरा मतदारसंघात काँग्रेसचे राजेश एकाडे हे आमदार आहेत. मतदारसंघातील चोपडा, जामनेर वगळता जवळपास सर्वच विधानसभा मतदारसंघात लेवा पाटीदार समुदाय निर्णायक अवस्थेत आहे. मराठा समाजाची देखील मोठी ताकद आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, ही निवडणूक नक्की कशी होईल, कमेंट करून नक्की कळवा.